पक्षाचा राजीनामा दिलाय, काय भूमिका आहे?
मी काँग्रेस पक्षाचा विधानसभा मी आज काँग्रेस पक्षाच्या विधानसभेच्या सदस्यत्वाचा आज राजीनामा अध्यक्षांना दिलेला आहे आणि त्यानंतर मी काँग्रेस वर्किंग कमिटी, काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्व याचा मी राजीनामा आणि विधिमंडळ काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा आज मी दिलेला आहे. आणि मी काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत मी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलेलं आहे. मला कुठलाही तक्रार कोणाबद्दलही करायची नाही आणि मी कोणाबद्दल व्यक्तिगत माझ्या मनात कुठल्याही प्रकारची वेगळी भावना नाही. मी प्रामाणिक जोपर्यंत काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत प्रामाणिक पक्षाचे मी काम केलेलं आहे. यापुढची राजकीय दिशा मी एक दोन दिवसामध्ये निर्णय घेईल. अद्याप मी ठरवलं नाही, मला काय अवधी लागेल. दोन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये मी माझी राजकीय भूमिका पुढची काय असेल याबद्दल निवेदन निश्चित करेन.
तुमच्यावर काय आमदार आहेत का? तुमच्याबरोबर काय आमदार आहेत का?
अरे मोबाईल तुम्ही भाजपकडून
भाजपकडून तुम्ही राज्यसभा निवडणूक भाजपची कार्यप्रणाली मला अद्याप माहीत नाही. भाजपमध्ये जाण्याचा अद्याप मी कुठलाही निर्णय अद्याप घेतलेला नाही.
सर समोर बस समोर
आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन दिवसामध्ये मी राजकीय भूमिका
सर, तुमच्याबरोबर काही आमदार आहेत का? सर सर
प्रत्येक गोष्टीला काही कारण असलंच पाहिजे, प्रत्येक गोष्टीला कारण असलंच पाहिजे असं काही नाही. मी अनेक वर्षापासून, पहिल्यापासून आज म्हणजे माझ्या जन्मापासून ते आजपर्यंत मी काँग्रेसचं काम केलेलं आहे.
सर समोर बघा ना.
मला वाटतं की आता मला अन्य पर्याय पाहिले पाहिजेत असं मला वाटलं आणि म्हणून मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेला आहे.
तुमच्याबरोबर किती आमदार आहेत सर? आमदार किती आहेत सर?
एक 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 एक
सर
One one at a time, one one at a time.
sir नाही सर, तुमच्याबरोबर
त्या पक्षाने तुम्हाला राज्याच्या सर्वोच्च पदी मुख्यमंत्री पदावर बसवलेलं, त्या पक्षावर तुम्ही नाराज
सर हिंदी.
बघू,
का आहे?
खाली करा ना बूम यार, एबीपी खाली करा ना बूम, एबीपी.
मला कुठलीही मला कुठलीही पक्षांतर्गत गोष्टीची जाहीर वाच्यता करायची नाही, कोणाची उणी धुणी मला काढायची नाही, ती माझी स्वभावाचा भाग नाही.
अरे यार मोबाईल आले यार.
मी सांगितलं, मी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि मला वाटलं की काही आता वेगळा पर्यायाचा विचार केला पाहिजे, एवढीच माझी भूमिका आहे.
सर हिंदी हिंदी.
चव्हाण साहेब, राजीनामा देण्यापूर्वी हायकमांडशी राजीनामा राजीनामा देण्यापूर्वी हायकमांडशी बोलणं झालं होतं का?
साहेब, चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, तुम्ही राजीनामा दिल्यानंतर राजीनामा चक्र सुरू झालंय.
राजीनामा देण्यापूर्वी हायकमांडशी काही
आप ऐसे ही बात करोगे, आप ऐसे देखिए, मैंने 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 आज
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, राजीनामा देण्यापूर्वी हायकमांडशी काही बोलणं झालं होतं का?
अरे यार बाबा.
मैंने आज कांग्रेस पार्टी के असेंबली के मेंबरशिप से मेरी लेजिस्लेचर, अब मैं कांग्रेस पार्टी से चुनकर आया हूं एज ए एम एल ए, तो सदस्यत्व का एम एल ए के मैंने आज इस्तीफा स्पीकर के पास स्पीकर के पास मिलके सौंप दिया है.
ये मोबाईल घे ना यार, थोडा खाली यार मित्रा, घे ना थोडा खाली घे ना यार. बाबा मोबाईल बघ. अरे यार, मोबाईल टाकतो यार तू मध्ये यार. ए, खाली तरी घे ना यार.
उसके बाद में मैंने आज कांग्रेस वर्किंग कमेटी, कांग्रेस की प्राइमरी मेंबरशिप और आ, सी हमारे जो लेजिस्लेचर पार्टी है उसका भी इस्तीफा मैंने आज पार्टी को सुपुर्द किया है. इसलिए मैंने आज पूरी तरीके से कांग्रेस पार्टी से मेरा जो भी इन्वॉल्वमेंट था वो कोई मजबूरी
क्यों मजबूर होना पड़ा?
सर, काँग्रेसमध्ये वरिष्ठ नेत्यांना मान सन्मान मिळत नाही का?
कोई मैं मैंने मैंने अभी मैंने अभी तक कोई भी पार्टी में शामिल होने का फैसला नहीं लिया है.
ए, बूम खाली घेणार रे.
मेरे सामने अभी दो दिन बाकी है. दो दिन के बाद मैं हमारी जो राजनीतिक भूमिका है वो स्पष्ट करूंगा.
कहा जा रहा है पंद्रह को आप शामिल होंगे बीजेपी में, तो
सर, सर तुम्हाला
साहेब, काँग्रेसमध्ये मान सन्मान मिळत नाही का वरिष्ठ नेत्यांना?
सर
तो हर चीज की हर चीज की कोई वजह बताई नहीं जाती है और मैं कभी भी पार्टी के इंटरनल मैटर्स को चौराहे पे रखने वाला आदमी नहीं हूँ.
लाल बटन दाबा, लाल बटन दाबा,
जब तक था पार्टी का ईमानदारी से कल तक कल तक मैं प्रदेश कांग्रेस में मीटिंग में हाजिर था और मैं कल शाम से मैंने मेरे अपने आप को
सर सर तुम्हाला राज्यसभा राज्यसभा उमेदवारी संदर्भात काही भूमिका आहे का? राज्यसभा काही कमिट केली का राज्यसभेचे तिकीट?
तुमच्या राजीनाम्यानंतर
मेरी
अरे काय दाणा बूम वर खाली करतोय मनोज.
विधायकों की संख्या आपके साथ कितनी है सर?
मैंने कोई भी विधायक से बात नहीं की है. Let me be very clear, I have not talked to a single M L A of the Congress party. मेरा ये इंटेंशन नहीं है और मैंने कोई भी कांग्रेस के विधायक से बात नहीं की.
अरे मनोज वायर, अरे मनोज वायर,
तुमच्या तुमच्या समर्थकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
अरे मोबाईल खाली घे ना यार, या मोबाईल नाही यार.
समर्थकांना काही सांगू इच्छिता का?
नहीं नहीं, इसका कोई कोरिलेशन नहीं है. प्राइम मिनिस्टर ने जो भी बात कही है ठीक है, एज अ प्राइम मिनिस्टर उनको जो भी कहना
मनोज वायर, मनोज
हात घे ना तुझा तिकडे, तुझा हात येतोय मधी.
उन्होंने कह दिया है. इसका और मेरे रेजिग्नेशन का कोई संबंध
सर, बारह नेताओं की नाराजगी बताई जा रही है, बारह नेताओं की नाराजगी बताई जा रही है कि वो भी छोड़ सकते हैं।
अरे कुठे येऊ?
नेता
ये कहा जा रहा है सर कि दस से बारह विधायक, सर दस दस से
वो क्या है कॉमन वजह आप बता दीजिए।
नहीं नहीं, I have no complaints.
बारह विधायक आपके साथ
I have no complaints about anybody.
थांबा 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 थांबा. अहो, आलं आलं.
It is not fair on my part to complain publicly about. There are some.
अहो अहो, ह्याचा कॅमेरा होता ना माझ्या ह्याच्यात.
मनोज मनोज वायर वर तू जोर देतोय यार.
सर दस से बारह विधायक आपके साथ।
मैंने ऐसी कोई भी मेरी मांग रख, कहीं भी रखी नहीं है.
हा,
कोई भी पार्टी के साथ मैंने ऐसे कोई डिस्कशन नहीं किया है और मैंने अभी कोई भी पॉलिटिकल पार्टी से
अहो खाली घे थोडासा. अरे कशी देऊ?
चव्हाण साहेब, भाऊराव चव्हाण सहकारी
मैंने
बूम खाली घे ना, लोटस लेट्सअप.
भाऊराव चव्हाण
चांगला पर्याय वाटतो आहे का भाजप हा तुम्हाला एक चांगला पर्याय
लोटस, तू लोटस.
नाही सर, राज्यसभेचं काही कॅन्डिडेट
वाटतो?
मी मी अद्यापही कुठल्याही पर्यायाविषयी चर्चाच केली नाही
केलंय का तुम्हाला?
मनोज, तू मनोज.
किंवा असं कुठे माझं मत व्यक्त केलं. आजच मला राजीनामा देऊन जेमतेम तीन तास पण झाले नसतील. I will take my own time to take a decision.
अरे बूम खाली घ्या ना यार.
मैंने अब तक कोई भी फैसला मैंने लिया नहीं.
राज्यसभेच्या संदर्भात काय भूमिका?
महाराष्ट्र के दौरान कहा जा रहा है कि आप ऑफिशियली बीजेपी ज्वाइन करेंगे, पंद्रह तारीख को आप बीजेपी ज्वाइन करेंगे, क्या कहेंगे?
अरे रे, हलवतात.
मुझे इसके बारे में कोई जानकारी नहीं.
दस से दस से बारह विधायक आपके साथ सर.
चव्हाण साहेब, एवढं मोठं पाऊल तुम्ही उचललं, हायकमांडशी बोलणं झालं होतं का मागच्या काही दिवसामध्ये?